हॅलो फ्रेंड्स, आज आपण गणितातील 13वं प्रकरण बघतोय, त्रिकोणांची एकरूपता. आज आपण अशा प्रकारच्या काही त्रिकोणांचा इथे वापर करून एकरूपता काय असते हे समजून घेणार आहोत. दरवर्षी येथे एक गुणांचा प्रश्न विचारला जातो. मग अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये आपण एक गुण मिळूयात. चला सुरू करतोय त्रिकोणांची एकरूपता. काही नेहमीप्रमाणे आपण बेसिक प्रश्नांची उत्तरं शोधतोय. तर शेजारील आकृतीचं निरीक्षण करायचे. DEF बाजू D समोरील कोन कोणता? D च्या समोरचा कोन कोणता आहे? तर F आहे. कोन E हा कोणत्या बाजू समोरील कोन आहे? E कोणासमोरील आहे? तर DF या बाजू समोरील आहे. बाजू D आणि बाजू DF यांनी समाविष्ट केलेला कोन कोणता? DE DF, common D आलाय, D आलाय, म्हणजे त्यांच्यामध्ये समाविष्ट झालेला कोन D आहे. ओके, कोन E आणि कोन F यांनी समाविष्ट केलेली बाजू कोणती? E आणि F, E आणि F आलाय म्हणून बाजू असणार आहे EF. Okay, बाजू D च्या लगत, लगत म्हणजे लागून असलेला कोन कोणता? D च्या लगत असलेला कोन, लागून असलेला कोन आहे, ओळखा. चला आपण पुढे जातोय. ज्या आकृत्या परस्परांशी तंतोतंत जुळतात त्या आकृत्यांना आपण एकरूप आकृत्या म्हणतो. ओके, पण ह्या ज्या एकरूप आकृत्या आहेत त्याच्यासाठी आपल्याला एक कृती करून बघायची. आता कृती करत असताना आपण दोन त्रिकोण घेतोय. एक त्रिकोण आहे ABC आणि दुसरा त्रिकोण आपल्याला दिसतोय PQR. आता हे दोन त्रिकोण एकरूप आहेत का? तर बघा, आपण हे दोन त्रिकोण एकमेकांवर ठेवून बघतोय, ABC, तसंच आपण PQR ठेवून बघतोय. अरे हे तर दोन त्रिकोण एकमेकांवर तंतोतंत काय जुळताना आपल्याला दिसत नाहीत. मग आपण फिरून बघूयात जरा. फिरवल्यावर आपल्याला थोडंसं ओके ओके ओके, हे बघा, हे दोन त्रिकोण तंतोतंत जुळतायत. ओके, तंतोतंत जुळतायत, बघा अगदी तंतोतंत जुळतायत. पण एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का की इकडे मगाशी आपण ABC आणि PQR घेत होतो तर ते एकमेकांशी जुळत नव्हते, पण आत्ता इथे आपल्याला एक वेगळं कॉम्बिनेशन बघायला मिळाले की A बरोबर कोण जुळलेला आहे? Q आहे. ओके, बी बरोबर कोण जुळलाय? आर जुळलाय. आणि सी बरोबर कोण? पी. तर मग आपण इथे काय करतोय? ABC असं लिहितोय आणि ABC लिहिल्यानंतर एशी कोण आहे? तर क्यू आहे. त्यानंतर बीशी कोण आहे? आर आहे. आणि सी बरोबर कोण आहे? तर पी. मग ABC आणि QRP हे दोन त्रिकोण येथे एकरूप आहेत. ओके, जर आपण यांना असं म्हटलं की ABC आणि PQR, तर हे दोन त्रिकोण एकरूप होणार नाहीत. मग याच्यासाठी हे जे आपण कॉम्बिनेशन केलेलं आहे याला आपण म्हणतोय संगती. काय म्हणतोय? संगती. आणि संगती अशा चिन्हाने दाखवतात, ए बरोबर पी आले तसं. ओके, तर एशी काय आहे? क्यू आहे, बी बरोबर आर आहे आणि सीशी पी आहे. अशी आपण संगती लावली. मग प्रत्येक वेळेस ABC आणि PQR किंवा जे सिरियली आहे तेच आपण घेणार का? नाही. आता बघा मित्रांनो, अजून थोडंसं आपण त्याच्यामध्येच बघतोय की जर ABC आणि QRP हे दोन त्रिकोण एकरूप आहेत तर त्यांचे किती घटक एकमेकांशी एकरूप असणं गरजेचं आहे. तर दोन त्रिकोण एकरूप असतील तर त्यांचे 6 घटक. 6 घटक म्हणजे कोणते? 1, 2, 3, 3 कोन झाले आणि AB, BC आणि AC अशा 3 बाजू या सेम दुसऱ्या त्रिकोणाशी 3 कोन आणि 3 बाजू एकरूप असणार आहेत. ओके, तर आता बघा कोणती बाजू कोणासोबत एकरूप आहे. तर बाजू AB बाजू QRशी एकरूप आहे. त्यानंतर बाजू BC ही RP किंवा PR देखील आपण म्हणू शकतोय, त्याच्याशी एकरूप आहे. बाजू AC ही बाजू PQ किंवा QPशी एकरूप आहे. ओके, सेम तसेच मगाशी आपण हे जे बिंदू एकास एक संगतीनुसार लावले तर कोन A एकरूप कोन Q, कोन B एकरूप कोन R, कोन C एकरूप कोन P. Okay, मग ही त्रिकोणांची एकरूपता आपल्याला छान पद्धतीने समजलेली आहे. इथेही त्यांनी तसं लावून दाखवलेलं आहे की A बरोबर P आहे समजा संगती, B बरोबर Q, C बरोबर R या त्रिकोणासाठी. तर मी पहिल्यांदा ABC असं लिहून घेणार आणि A शी कोण आहे तर P आहे, B बरोबर कोण आहे Q आहे आणि C बरोबर आहे R. म्हणजे इथे सरळ सरळ ABC आणि PQR दिलेलं आहे, पण आपण ते एक वेगळं उदाहरण घेतलेलं आहे आणि त्याच्यानुसार आपण एकास एक संगती आपण तपासून बघितलेली आहे. चला आपण पुढील उदाहरणाकडे जातोय. त्रिकोण ABC आणि त्रिकोण PQR हे एकरूप त्रिकोणांचे एकरूप घटक सारख्या खुणांनी दाखवले आहेत. चला मग इथे देखील आपण तपासूयात कोणता कोन असेल किंवा कोणती बाजू असेल दुसऱ्या त्रिकोणाच्या कोणत्या कोन आणि बाजूबरोबर एकरूप आहे ते आपण बघतोय. मग इथे BC दाखवलंय आणि PR दाखवलंय, हे एका सिंगल रेषेने दाखवलंय, म्हणजे हे दोन बाजू एकरूप आहेत.
AB आहे आणि PQ आहे. इथे डबल लाईन दिलेली आहे, दोन रेषा ओढल्यात, म्हणजे या दोन बाजू एकमेकांशी एकरूप आहेत. आणि उरलं AC आणि QR हे एकमेकांशी एकरूप आहेत. तसंच कोनचा जर आपण विचार केला तर इथे हा क्रॉस कोन आहे आणि इथे R पण क्रॉस कोन आहे, मग C आणि R एकमेकांशी आहेत. इथे हा एक 90चा आहे, 90चा आहे, B आणि P आहे आणि इथे A आणि Q एकरूप आहे. ओके, तर इथे आपल्याला यांनी विचारलंय यापैकी कोणते लेखन बरोबर आहे, कोणाचे? अनिलने लिहिलंय, रेहानने लिहिलंय आणि सुरजितने लिहिलं आहे. ABC, BAC आणि पुन्हा ABC आणलंय. यासाठी आपण मगाच्याच प्रमाणे संगती लिहून घेऊयात. एक त्रिकोण आपण फिक्स ठेवून देतोय ABC. A बरोबर कोणता कोन किंवा शिरोबिंदू आहे तर Q आहे, B बरोबर P आहे आणि C बरोबर राहिला R. मग ABC आणि QPR हे पाहिजे. मग ABC आणि QPR मिळालं. पण आता बघा रे इकडे BAC, okay, BAC इथे आपण यांचं शिरोबिंदू क्रमांक लिहूयात 1, 2 आणि 3. मग तसंच इथे पण झालंय का रे? PQR, हो, BAC आणि PQR हे पण राहणार, म्हणजे हे पण बरोबर दिसतंय आपल्याला. आता तिसरं ABC आणि PQR, मग ABC बरोबर PQR येईल का? ABC बरोबर PQR, तर हे नाही येणार. मग कोणाचं बरोबर आलं तर अनिलचे आणि रेहानचे बरोबर आलेलं आहे. मग अशा प्रकारे पण संगती फिरवता येऊ शकते. चला पुढील उदाहरणाकडे जातोय आपण. शेजारच्या आकृतीत त्रिकोणांचे सारख्या खुणांनी दाखवलेले घटक एकरूप आहेत. शिरोबिंदूच्या ज्या एकास एक संगतीने हे त्रिकोण एकरूप होतात त्या संगतीत त्रिकोणांची एकरूपता दोन प्रकारे लिहा. त्रिकोणांची एकरूपता दोन प्रकारे लिहा. आता बघा, एक मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एक आपण फिक्स लिहूयात, S, T आणि U हे आपण फिक्स लिहिलं, S, T आणि U. बरं, S बरोबर कोण येणार? गोल केलेला आहे हा X येणार. त्यानंतर T बरोबर बघा अशा प्रकारचा कोन दाखवला आहे म्हणजे तो असेल Z. आणि U बरोबर काय दाखवलं आहे तर Y दाखवलेला आहे, U बरोबर Y दाखवलेला आहे. म्हणजे काय झालं आता, STU बरोबर XZY येणार. बघा निरीक्षणावरून असं लक्षात आलं. आता दुसरा प्रकार काय आपण करणार, रिवर्स जाऊयात. UTS बरोबर किती येणार, काय येणार, तर YZX येणार. ओके, UTS बरोबर. आता यांनी म्हटल्याप्रमाणे UST तसं YXZ येणार. बरं, हे तीन प्रकार. असं आपण त्रिकोण वेगवेगळ्या पद्धतीने एकरूप असल्याचे दाखवू शकतोय, पण यस बरोबर एक्स हा शिरोबिंदू राहणार. आता UST बरोबर यस 2 नंबरचा आहे इथे, तर इथे एक्स पण 2 नंबरचा आहे. मग बिंदू बरोबर बिंदू यांची संगती फिक्स राहणार आहे, त्याप्रमाणे आपण एकास एक संगती लावू शकतो. आता इथे काय म्हटलं बघा, XYZ आणि STU ही संगती बरोबर राहील का, तर ही संगती बरोबर येणार नाही. XYZ आणि STU तर ही संगती बरोबर येत नाही. हे आपण <clears throat> उदाहरण क्रमांक 1 वरून देखील आपण बघितलेलं आहे. आता बघा, इथे आपल्याला दोन त्रिकोण जॉईन करून दिलेले आहेत. आता दोन त्रिकोण जॉईन करून दिल्यानंतर त्यांच्यामध्ये AD ही सामायिक बाजू आहे आणि सामायिक बाजूवर बघा अशी खून करतात, इथे बघा अशी खून आहे. हे कळलं तुम्हाला, ही सामायिक बाजू आहे. आता बघा इथे संगती लावताना आपण कसं लावणार, एक त्रिकोण घेतला ADB, त्रिकोण AD आणि B, मी त्याचे शिरोबिंदू लिहिलेत. तर A बरोबर कोण येणार, एच येणार आहे. A बरोबर कोणाला, एच येणार. बघा क्रॉस आहेत दोन्हीकडे. त्यानंतर D बरोबर D 90चा आहे, इकडे पण D 90चा आहे, मग D बरोबर आला D आणि राहिला B, इथे गोल केलेला आहे आणि C पण गोल आहे म्हणून इथे C आला, बरोबर. तर ADB आणि ADC यात सामायिक काय आहे, AD आहे. ओके, आता आपण प्रत्यक्ष कसोट्यांकडे जातोय. एवढी सगळी आपण बेसिक इन्फॉर्मेशन बघितली. कसोट्या नेमकं काय आहेत बघा. दोन बाजू आणि समाविष्ट कोन याला आपण बाकोबा म्हणणार, बाकोबा कसोटी. दोन बाजू समाविष्ट कोन. बघा AB बाजू आहे आणि BC बाजू आहे, यांच्यामध्ये समाविष्ट कोन कोणता आहे, कोन B आहे. चला तर ते कसं लिहायचं आपण पुन्हा एकदा त्यांची संगती लावूयात. संगती लावणं हा महत्त्वाचा पार्ट आहे आणि त्याचबरोबर कोणती कसोटी हा देखील महत्त्वाचा पार्ट आहे. मग बघा आपण पहिले ABC एक त्रिकोणाचे शिरोबिंदू फिक्स ठेवूयात आणि त्यानुसार दुसरं बदलूयात. ओके, ABC पासून सुरुवात केली, AB आणि इथे येते डबल लाईन. मग आता डबल लाईन असलेली बाजू कोणती, तर ही. ओके, आणि त्याच्यानंतर B कोण, M कोण, म्हणून मग मी लिहिताना काय लिहिणार, A बरोबर असणार आहे L, B बरोबर असणार M आणि मग राहिला C बरोबर कोण, N राहिला. ओके, तर ही कसोटी कोणती झाली, दोन बाजू आणि त्यांच्यामध्ये समाविष्ट कोन, म्हणून बा को बा, एका त्रिकोणाचे बाजू कोन बाजू हे दुसऱ्या त्रिकोणाचे बाजू कोन बाजू यांच्याशी एकरूप असतील तर ती कोणती कसोटी झाली? बाकोबा कसोटी. ओके, चला पुढे बघतोय. तीन संगत बाजू बा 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 कसोटी. मग लेंथ PQ आणि लेंथ XY आपण इथे बघूयात. PQ आणि XY एक सिंगल लाईन आपण दिली. लेंथ QR आणि length YZ, length QR double line आणि लेंथ YZ याला पण डबल लाईन. ओके, आणि शेवटचं आपण बघतोय लेंथ RP आणि लेंथ ZX, length RP 1 2 3 आणि लेंथ ZX 1 2 3. याप्रमाणे हे दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप झाले? तर बा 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 म्हणजे बाजू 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 या कसोटीनुसार ते एकरूप आहे. मग आता इथे बघा, संगती लावताना P बरोबर कोणता बिंदू आला तुमचा? P बरोबर आला X बिंदू, Q बरोबर काय आला? Y आला आणि राहिलं R बरोबर Z. म्हणून त्रिकोण PQR एकरूप, एकरूपचं चिन्ह तुम्हाला कळतंय, आणि त्रिकोण XYZ. Okay, चला आपण पुढची कसोटी बघतोय. को बा को कसोटी, को बा को कसोटी म्हणजेच काय? कोन बाजू कोन, कोन बाजू कोन, दोन कोन त्यांच्यामध्ये समाविष्ट बाजू. या कसोटीला आपण को बा को कसोटी असं म्हणणार आहोत. मग बघ आता इथे कोण कोणता, कोण X आणि कोण D हे एकरूप आहेत, कोण Z आणि कोण F हे एकरूप आहेत, आणि XZ बाजू XZ आणि बाजू DF ही एकमेकांशी एकरूप आहे. आता यासारखीच एक कसोटी आहे, कोकोबा किंवा बाकोको कसोटी. दोन कोन आणि बाजू, दोन कोन आणि बाजू, फक्त लिहिताना काय कोकोबा किंवा बाकोको कसोटी ही आहे. आणि मित्रांनो इथे एक नियम तुम्हाला माहितीच आहे की तीनही कोनांच्या मापांची बेरीज किती असते? 180 अंश असते. त्रिकोणातील तीनही कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. त्याच्यासाठी आपल्याला बाकोको कसोटीचा थोडासा रेफरन्स इकडे आहे. चला आता प्रश्नांकडे आपण वळतोय. त्रिकोणांची एकरूपता बघा इकडे, जर एका त्रिकोणाचे दोन कोन त्यांच्यात समाविष्ट बाजू, मग आपण काय केलं, पटकन एक त्रिकोण काढला आणि त्या त्रिकोणाला या त्रिकोणाला आपण सध्या नाव दिलं ABC. इथे काय म्हटलंय, त्रिकोणाचे दोन कोन. समजा मी जर दोन कोन घेतले, ए आणि दुसरा घेतला बी, आणि त्यांच्यामध्ये समाविष्ट बाजू. ओके, ही बाजू घेतली, एक सिंगल रेष दिली. सेम आपण काय केलं, दुसऱ्या त्रिकोणाचे एक दुसरा त्रिकोण काढला, या दुसऱ्या त्रिकोणाचे दोन कोन म्हणजे ते देखील याप्रमाणे, त्याला नाव दिलं नेमप्रमाणे PQR, आणि त्यांच्या समाविष्ट संगत बाजू म्हणजे दोन कोनांमध्ये समाविष्ट बाजू PQ एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप असतील? मग सांगा भाऊ, इथे कोन आहे, बाजू आहे, कोन आहे, त्रिकोणाचे दोन कोन, त्यांच्यात समाविष्ट बाजू, कोन बाजू कोन, कोन बाजू कोन, म्हणजे कोणती झाली? कोबाको कसोटी. आहे की नाही सोपं आहे? चला पुढचं उदाहरण. प्रत्येक वेळेस आकृती काढण्याची गरज नाही, हे पहिलं उदाहरण होतं म्हणून आपण आकृती काढली. जर एका त्रिकोणाच्या दोन बाजू व त्यांनी समाविष्ट केलेला कोन, दोन बाजू कोन म्हणजे बाजू त्याच्यात समाविष्ट कोन आणि बाजू म्हणजे बा को बा, हे दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन संगत बाजू, सेम दोन संगत बाजू त्यांनी समाविष्ट केलेला कोन यांच्याशी एकरूप असतील तर कोणत्या कसोटीनुसार? ऑलरेडी आपण इथे बाकोबा लिहिलेलं आहे, वाचता क्षणी आपल्या लगेच लक्षात येऊन जातं. पुढे जातोय आपण. खालीलपैकी कोणती कसोटी त्रिकोण एकरूपतेची नाही? आपण बाबाबा कसोटी बघितली, कोबाको कसोटी बघितली, शेवटी बाकोको कसोटी पण आपण वाचली. राहिलं काय? को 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 कसोटी, ही एकरूपतेची कसोटी नाही. चला आता आपण काटकोन त्रिकोणाची कर्णभुजा कसोटी बघतोय. बघा, दोन त्रिकोण आहेत ABC आणि LMN. काटकोन त्रिकोणाचा कर्ण व एक भुजा, काटकोन त्रिकोणाचा कर्ण आणि एक भुजा दुसऱ्या काटकोन त्रिकोणाचा संगत कर्ण व संगत भुजा यांच्याशी एकरूप असेल तर ती असेल कर्णभुजा कसोटी. म्हणजेच काय म्हटलंय, इथे काटकोन त्रिकोण आहे, त्याचं काय कर्ण, कर्ण बघा एकरूप आहे आणि एक भुजा, मग आता भुजा किती आहेत, दोन भुजा आहेत, त्यापैकी एक भुजा ही एकरूप असेल आणि मुळातच तो काय आहे, काय आहे तो, तर काटकोन त्रिकोण आहे. ओके, काटकोन आहे. मग ही कुठली कसोटी झाली, कर्णभुजा कसोटी झाली. कोणती कसोटी याला म्हणता येईल, कर्णभुजा. बघा आपण पुन्हा बघतो, इकडे एक्स आहे, वाय आहे आणि इकडे झेड आहे, XYZ आहे. ओके, आणि याच्याशी एकरूप काय आहे? समजा ही बाजू आणि ही बाजू एकरूप आहे. इकडे हा काटकोन आहे आणि हा देखील काटकोन आहे. कर्ण आणि कर्ण एकरूप आहे आणि आपण असं गृहीत धरलं की ही आणि ही एक संगत बाजू एकरूप आहे. तर हे दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप झाले? तर कर्णभुजा कसोटीनुसार एकरूप आहेत. बघा, सिम्पली फॉर्ममध्ये आपण ते तयार केलेलं आहे, कर्णभुजा कसोटी. ओके, आणि दोघे जर एकमेकांवर ठेवले तर याप्रमाणे ते तंतोतंत जुळतात. आणि मग संगत लावायची झाली तर पुन्हा एकदा तसंच मगाशी आपण संगत लावली त्याप्रमाणेच लावूयात की झेड आहे, एन आहे, त्याच्याशी एक्स आहे, वाय त्याच्याशी एल आणि एन बरोबर काय राहणार, एम राहणार आहे. ओके, ही झाली आपली कर्णभुजा कसोटी. काय शिकलो कर्णभुजा कसोटीमध्ये? काटकोन त्रिकोणाचा कर्ण आणि एक भुजा, दुसऱ्या काटकोन त्रिकोणाचा कर्ण आणि भुजा त्यांच्याशी एकरूप असेल. आपण कर्णभुजेची चर्चा करतोय आणि त्यासारखाच एक उदाहरण येतोय. जर एका काटकोन त्रिकोणाचा कर्ण आणि एक बाजू हे दुसऱ्या काटकोन त्रिकोणाचा कर्ण आणि संगत बाजू यांच्याशी एकरूप असतील तर दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार परस्परांशी एकरूप असतील? 20-21चा प्रश्न सांगा लगेच. तुमचं उत्तर आहे कर्णभुजा कसोटी. चला, थोडा इंटरेस्टिंग अजून पार्ट येतो इकडे. पुढील आकृत्यातील त्रिकोणांच्या प्रत्येक जोडीत सारख्या खुणांनी दाखवलेले घटक एकरूप आहेत. प्रत्येक जोडीतील त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार आणि शिरोबिंदूच्या कोणत्या एकास एक संगतीनुसार एकरूप होतात? आता आपण जे मगाशी बघितलं तेच इकडं आहे, पण हे आवर्जून मी या ठिकाणी टाकलंय की तुम्हाला याची प्रॅक्टिस करायची आहे. ओके, ही प्रॅक्टिस झाली की पुढची काही उदाहरणं तुम्हाला सहजगत्या जमतील. तरीसुद्धा आपण मी एक तुम्हाला दाखवतोय कोणत्या कसोटीनुसार. तर आता इथे बघा, एक कॉमन बाजू आहे म्हणजे सामायिक बाजू आहे. मग हे झालं बा को बा, सेम बा को बा. मग दोन त्रिकोण कोणते झाले? तर डब्ल्यू झेड एक्स मी असं घेतले समजा त्रिकोण डब्ल्यू झेड एक्स, याच्याशी कोणाची संगती लावणार? मग पुन्हा डब्ल्यू कॉमन आहे म्हणून मी डब्ल्यूच घेतला, त्रिकोण डब्ल्यू. त्यानंतर झेड घेतलं म्हणून झेडच घेतलं, कॉमन डब्ल्यू झेड कॉमन घेतलं, एक्स आणि राहिला काय इकडे वाय. ओके, ही झाली त्याची संगती. असं तुम्ही प्रत्येक दिलेले त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप होतात ते लगेचच शोधा. ओके, इथे बघा काटकोन आहे. ओके, ही एक सामायिक बाजू आहे आणि हा काटकोनाचा कर्ण आहे. मग ही झाली लगेच कर्णभुजा कसोटी. लगेच बघता क्षणी आपण हे करतोय. ई जी काय इथे कॉमन बाजू आहे आणि ही एक बाजू, त्यानंतर ही दुसरी बाजू आणि ही कॉमन बाजू तिसरी, म्हणजे झाली लगेच बा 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 कसोटी. इकडे बघूयात आपण, इथे को बा को कसोटी, को बा को कसोटी. इकडे काय येणार सांगा बघू. आता ही तुम्हाला सरावासाठी दिलेली आहे, तुम्ही लगेच याचं उत्तर शोधाल, व्हिडिओ पॉज करा. आता बघा प्रश्न कसा विचारला इकडे. सोबतच्या आकृतीत त्रिकोण DCH, लगेच आपण त्याच्यावर बोट फिरूयात, DCH व DCF, DCF हे दोन त्रिकोण कोकोबा, कोणती कसोटी? को को बा कसोटी नुसार एकरूप होण्यासाठी कोणती बाब आवश्यक आहे? आता यापैकी दिलंय काय, तर बघा इथे DC ही त्यांची कॉमन बाजू आहे, म्हणजे एक बाजू झाली. त्यानंतर हा DCH आपण एका कोणाचा जर विचार केला तर एक कोन आहे. मग कधी होणार को को बा? इकडे ठेवला तर काय होईल? को बा को होईल. मग तो कोण कोणता पाहिजे? H पाहिजे. आणि इकडे कुठला पाहिजे? तो F पाहिजे. मग इकडे बघूयात आपण कोण पाहिजे आपल्याला को को बा होण्यासाठी. मग इथे H आणि F पाहिजे. मग सेंटरचं बघतोय म्हणजे मध्यभागीचं H आणि F. मग DSC, DHC आणि DFC. मग DFC आपल्या पहिल्याच ऑप्शनमध्ये उत्तर मिळालं. HDC तर इथे D कोण आपल्याला मिळतो आणि FDC मध्ये पण D मिळतो. मग D पाहिजे का आपल्याला? नको आहे. मग लगेच आपण याचं उत्तर शोधलं. मित्रांनो प्रकरण अत्यंत सोपं आहे, पण आपल्याला इथे एक गुण मिळवायचाच आहे. ओके.